आदरणीय हरिभक्त परायण आमचे मित्र आदरणीय पोपट महाराज खंडागळे, अतिशय दुःखित अंतकरणाने जमलेला या दोन जिल्ह्यातला मोठा जनसमुदाय आदित्य आपल्यामध्ये राहिला नाही. हा खरं तर छत्रपती शिवभूमीचा हा शिवमावळा होता. घरातला तरुण जाणं ही अतिशय दुःखद बाब आहे. सुरेशरावांनी आणि त्यांच्या वडिलांनी या गावचं नेतृत्व केलंय आणि समाजाच्या व्यवस्थेमध्ये आपली स्वतःची भूमिका त्यांनी स्पष्ट करत असताना मुलाचा असा दुर्दैवी पद्धतीने अंत व्हावा ही अतिशय खेदाची बाब आहे, अतिशय चिंतेची बाब आहे. माझा तालुक्यामध्ये तुमच्यामध्ये समजा माझा 20 वर्षात जरी कार्यकाल असला या तालुक्यातला, तर मला असं वाटतं की माझ्या इतका तालुका कदाचित कोणी फिरला नसेल. वाड्या, वस्त्या, माणसं आणि लोकांच्या लोकव्यवस्थेची असलेले प्रत्येक अडचणी माझ्या डोळ्यासमोर आहे. आजच्या या दुःखद प्रसंगी अशोकदादा असतील, आदरणीय आमचे मित्र सभापती असतील आणि अनेक क्षेत्रातील सर्व सन्मान्य मान्यवर उपस्थित सर्व दुःखित बंधू आणि भगिनी, प्रसंग ही घटना जी होती ती खरं तर अपघात होती. अपघाताप्रमाणे ते आपण सर्वांनी खरं तर पाहिला पाहिजे आणि इथून पुढच्या कालखंडामध्ये असे अपघात होणार नाही. सभापती बोलल्याप्रमाणे आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. सुखदुःखाचे प्रसंग असतात, कार्यक्रम आयोजित केले जातात, कार्यक्रमाला नियोजित पद्धतीची सुपारी दिली जाते, त्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. पण अशी घटना घडेल असं कुणाच्या मनात सुद्धा आलं नाही. सहज घटना घडली आणि त्या घटनेमध्ये एक तरुण आपला गेला. खरं तर गरिबाच्या घरातलं दुःख हे आभाळ फाटल्यासारखं असतं. एखाद्या मोठ्यातल्या घरातला माणूस म्हणजे मोठ्यातला जावा असं माझं म्हणणं नाही, पण गेला तर तो सगळ्या गोष्टीने तो सावरलेला असतो. पण गरीब माणूस सावरत नाही, तो सगळ्या बाजूने पिचलेला असतो. आणि असा प्रसंग खरं तर सुरेशरावांच्या आयुष्यामध्ये आला, मला याचं खूप मोठं दुःख आहे. आता भाषण मी ऐकतोय, काही ऑडिओवर मी ऐकली, काही व्हिडिओवर मी ऐकली, खूप दिवस ऐकतोय मी गेले 10 दिवस प्रसंग झाल्यापासून.
मला या गोष्टीची काळजी नेहमी वाटत आलेली आहे. जे नेतृत्व म्हणून आम्ही उद्यास आलो आणि अलीकडच्या काळामध्ये 15-20 वर्षामध्ये, पण जेवढा जीव मी लावला माझ्या ठाकर बांधवांना, माझ्या आदिवासी बांधवांना, वेळेला त्या ऐन टायमाला प्रमुख क्षणाला ते आमचा हात सोडतात आणि ते वेळोवेळी त्यांचे स्थानिक नेतृत्व जागा ते जागे होतात. स्थानिक नेतृत्व ही अशी आहेत, ही आपापसात एवढी भांडतात. आता किती वर्ष तुम्ही लोक भांडणार आहे परमेश्वराला माहिती आहे, पण काहीतरी एकदा तरी जागेवर याल की नाही येणार. याचा हा फंड म्हणजे पक्ष, त्याचा तो पक्ष, याचा हा नेता, त्याचा तो नेता. जनतेने काय करायचं हो? गरिबाने कोणाकडे बघायचं? तुमच्या भांडणामध्ये समाज अनेक वर्ष पिचला. आज काय अवस्था आहे ना? धड आमचे होऊन दिले तुम्ही त्यांना, आमच्याकडे आलं आलंय का तुम्ही काढलं जातीचं कार्ड? आम्हाला नाही कधी जात कळली तुमच्या ताटात जेवताना, आम्हाला नाही कळले तुम्ही महादेव कोळी आम्ही मराठा आहे, आम्हाला नाही कधी कळलं तुम्ही ठाकर आहे आम्ही मराठा आहे. आम्हाला दुःख कळाली, आम्हाला अडचणी कळाली, आम्हाला माणूस कळाला, माणसातला माणूस लक्षात आला. ही माती, ही माणसं. आज जर श्रद्धांजली पाहिजे असेल ना या माझ्या तरुण सहकार्याला, तर बंद करा हा सगळा मनातला जातीवाद आणि आपापसातली भांडणं. कोण कुणाच्या मागे लागतोय, कोण कुणाच्या मागे काय बोलतोय, काय आम्ही कळायला न कळायला एवढे वेळ तर नाही आहे. ठीक आहे, घटना झाली ते आहे. मी तर जबाबदार 288 पैकी महत्वाचा आमदार आहे. या शिवभूमीचं नाव घेऊन जेव्हा मी काम करतो त्यावेळी अनेकांच्या भुवया उंच असतात. दुश्मन तर मला सुद्धा भरपूर आहे, पण याचा अर्थ असा नाही की जे विधायक आहे, जे व्यवस्थापनाचं काम आहे ते आपण कधी सोडणार आहे. जबाबदारीचं काम घेऊन चालावं लागेल प्रत्येकाला. प्रत्येक वेळा राजकारण येईल का मध्ये, प्रत्येक वेळा पक्ष येईल का मध्ये, प्रत्येक वेळा जात येईल का मध्ये आपल्या सर्वांच्या. आणि याच्यात हे त्याच्यामध्ये घडले हे सगळं. का नाही तुम्ही आपल्या तरुणाला समजून सांगत, त्यांना का नाही सांगत की व्यसनापासून दूर राहा? त्यांना खरं नाही व्यसनापासून दूर. ही चांगली चांगली पोरं आहेत, ही बलदंड पोरं आहेत. या भागातली डोंगरातली पोरं खालच्या पोरांना रनिंगला, पळायला, किल्ला चढायला, डोंगर चढायला अजिबात ऐकणार नाहीत. किती काटक आहे ती पोरं, किती साहस आहे यांच्यामध्ये. काय भरलं पाहिजे यांच्या मनगटात, काय भरलं पाहिजे यांच्या मनामध्ये. आपण माझं तर खूप आता माझी सामाजिक सेवा राजकारणाच्या पलीकडेची आहे. तुम्ही मला ओळखायला सुद्धा खूप वर्ष जातील. काय काय नुसतं आयुष्य चाललंय पैशासाठी, मोहासाठी, प्रसिद्धीसाठी, खोटारडेपणा चाललंय आयुष्यभर. कशासाठी हे करायचं? किती कुटुंब संपणार या समाजाची? अजून किती वर्ष आपण सगळे मंडळी वाट लावणार आहोत? दोष कुणाला द्यायच्या आधी प्रत्येकाने आपल्या अंतर्मनामध्ये झाकून पाहायला पाहिजे. प्रत्येक जण, ईच अँड एव्हरी पर्सन, प्रत्येक माणूस. मी 10 दिवस ही घटना पाहतोय, मला सगळ्या गोष्टीची कल्पना आहे. आम्हाला सुद्धा या सगळ्या गोष्टी एवढं अंतःकरणापासून वाईट वाटलं की काय बोलावं या सगळ्या प्रसंगामधून. काढा मनातून जातीवाद याला काढून टाका. मी 18 ते 40 वर्षाच्या मुलांना फॉर्म भरायला गेले होते. सगळे जे वाजवतात ते 18 ते 40 मध्येच असेल ना सभापती साहेब? किती लोकांनी तुम्ही पुढे येऊन सरपंच म्हणून फॉर्म भरले साहेब, सांगा बरं. नाही, किती तुम्ही पुढाकार करून किती भरले? का शरद सोनवणे शिवसेनेचा म्हणून नाही, म्हणजे मी म्हणतो की व्यवस्थेची तुम्ही संरक्षण करणार की नाही? व्यवस्था कुणासाठी आहे? जबाबदारी कुणासाठी आहे? आपण कुणासाठी आहोत? अशोक दादा, शरद दादाचा फायदा का तोटा? शरद सोनवणेला उद्या भविष्यामध्ये जवळजवळ 0.75 कोटी रुपये दर वर्षाला भरावे लागणार या गोरगरिबांचे. पण जर प्रसंग आला तर त्या कुटुंबाला 10 लाख रुपये एका वेळा मिळणार आहे. कोण देणार आहे? कोण देईल 10 लाख रुपये एका वेळेला? आपण जागृत केलं पाहिजे समाजाला, आपण जबाबदार व्हायला पाहिजे सगळ्या व्यवस्थेमध्ये. मी तुम्हाला सांगतोय, माझे मी सहज नाही केलं, माझे तर निवडणूक होऊन गेले, मी आमदार सिद्ध झालो, पण मी का केलं हे? माझ्या सकाळी सकाळी 7 वाजता रोज लोकांची लाईन असते. माझ्या दुसऱ्या महाराष्ट्रातल्या कुठल्या आमदार लाईन लागते मला माहित नाही, कदाचित काही लोक उठत नसतील लवकर. एक तर मी निर्व्यसनी आहे, व्यसन कुठलं करत नाही, म्हणून मी सकाळी 6ला उठतो. आज सुद्धा मी 3 गावच्या दशक्रिया करून इथं आलो, चौथ्या दशकेला आले आले सुरुवात केली आता कालपासून कामाला पुन्हा. आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, सकाळी 7 वाजता आणि प्रत्येक माई भगिनी काय म्हणते माहितीये का मला? दादा आजारी आहे खूप, द्या ना 50,000 रुपये द्या, मी मोलमजुरी करून तुम्हाला 50,000 रुपये आणून देईन. एक बाई रडते माझ्या दरवाजामध्ये. म्हातारा माणूस बाहेर येतो, तो रडतो स्वतःच्या नातवासाठी माझ्या दरवाजात येऊन. तिथे वाईट वाटलं असेल माझ्या मनाला. करोडो रुपये मी मदत केली आतापर्यंत, सांगितलं नाही कोणाला. सहज नाही लोक शरद सोनवणेच्या मागे उभे राहत. नेते म्हणजे नाही या तालुक्यातले कोण माझ्या येणार सुद्धा नाही कधी भविष्यात, आयुष्यात कधीच येणार नाही ते. त्यांना रोग लागलाय सगळ्यांना, चांगुलपणाचा रोग, त्यांना ते चांगुलपणा सहन होत नाही, त्याचा रोग लागलाय सगळ्यांना. माझी विनंती आहे की सर्वसामान्यांना जपलं ना तरच छत्रपती शिवरायांचं नाव घेण्याचा अर्थ आहे.
मी काय आज कुठल्या गोष्टी वेगळ्या सांगायला उभ्या नाहीये. तो तर गेला बिचारा, तो काय परत येणार नाही. त्याच्या वडिलांना आईला पुन्हा तो मुलगा पाहायला मिळणार नाही. पण हे सगळं स्थानिक असलेल्या वरचं व्यवस्थापन, मला अख्खा तालुका माझ्या लक्षात आलाय, पण माझा वरचा भाग अजून लक्षात येत नाही. मला 20 वर्ष झाली, मला कळलं असं काय करावं दादा की जेणेकरून हे मंडळी म्हणते की आपल्याला चांगल्याची वाट धरली पाहिजे. यांना तर मी खूप बडबड करतो नेहमी, दत्ताला विचार केव्हा भांडणं झाली दोघांमध्ये, एकाची खरी बाजू आहे, तो पोलीस स्टेशनला गेला, FIR दिला का 15 मिनिटात तो परत युटर्न मारतो. कशाचे लक्षण आहे ते? न्याय व्यवस्थेच्या पुढे माझी भूमिका सरळ आहे. आपल्या सर्वांची इथे सगळ्या महिला भगिनी बसल्यात, तुम्ही सर्वांनी फॉर्म भरलेत का? ठाकर समाजातल्या सर्व महिला भगिनींनी डॉक्टर विनोदांनी नेतृत्व केलं का? फुटले का तुम्ही तालुक्यात सगळ्या ठाकर समाजाच्या वाड्या वस्तीमध्ये? का नाही करले बाबा? नाही, आता वेळ संपली ना. सगळ्यांनी भरले ठाकर समाजाचे, म्हणजे उद्या दुःख येणार नाही कुणाच्या वाट्याला. अरे बाबांनो, ह्या प्रक्रिया कुणाच्या आहेत बघा. शरद सोनवणे आज आहे उद्या नाही, हे करायला पाहिजे ना. सगळ्यात जास्त हे सगळ्यात फायदा कुणासाठी व्हायला पाहिजे माहिती आहे? महादेव कोळी दादा आणि ठाकर समाज सगळ्यात जास्त फायदा. बघा, इथून पुढे माझ्यासारखे पुढारी जर चुकले ना, किंवा ज्या महाराष्ट्रामध्ये राज्यात जे काही चुकीचे पुढारी इथून पुढे वाटचाल करतील, हा देश त्यांना माफ करणार नाही. नेपाळमध्ये काय घडलं तुम्हाला माहित आहे, बांगलादेशमध्ये काय घडलं तुम्हाला माहित आहे. काही काळजी करू नका, फार काही दिवस पुढाऱ्याचे राज्य आमच्या चुकीचा वाटा तो संपणार नाही. चुकीचे नेते, चुकीचे पत्रकार आणि चुकीचा प्रत्येक माणूस समाजामध्ये नागबा झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी सांगतो आपल्याला. खोटं किती दिवस वागणार, किती दिवस आपण सर्वांना फसवणार? मी आपल्याला सांगतो, कुठल्या घटनेला ती घटना बघून बोलून सोडून द्या. राजकारणातलं आता होता त्याच्यामध्ये कामं नाही. सुरेश पवारचा मुलगा गेला, दुःख आहे, कुटुंबांना मदत केली सर्वांनी, मदत होईल. मी मदत जाहीर नाही करणार. मी सुरेश रावच्या कुटुंबात पुन्हा जाऊन बसेल आणि त्यांना विचारेल की तुम्हाला नक्की काय पाहिजे, आता काय करायला पाहिजे. 5-5.5चा निधी या कुटुंबासाठी तुम्ही महत्वाचा निधी उभा केलाय आणि या तालुक्यातली माणसं संवेदनशील झाली या बाबतीमध्ये, याचं खरोखर दादा म्हटल्याप्रमाणे आम्हाला तुम्हाला धन्यवाद द्यायचे. पण इथं जे जे मासे आपल्या समाजाची माणसं, समाजाचं जर तुम्ही नेतृत्व सगळ्या समाजाचा म्हणून मुलगा गेला असेल, खूप नाही पण तुम्ही गरीब जरी असेल ना महिला, तर प्रत्येकाने घरणे हात धरून प्रत्येकाने 100-100 रुपये द्या. किती रुपये द्या? 100 दिले तर किती पैसे जमतील? 2-3 लाख तर सहज जमतील ना. अजून 100 रुपये, मला माहिती आहे परिस्थिती नाहीये, पण दुःखाच्या क्षणी आपलं काहीतरी आपण दायित्व दिलं पाहिजे. आणि ज्यांनी ज्यांनी इथं उभं राहून मोठमोठी भाषणं केली त्यांना तर पहिलं माझं सांगणं आहे, आपण प्रत्येकाने आपली पावती दिली पाहिजे.
हे समाजाला ते मार्गदर्शन करणार आणि खिशात हात नाही घालणार, हे कसं होणार? असं होता कामा नये. मग आपण लोकांना दिशा काय देणार? तर ज्या मंडळीने याच्यामध्ये सहभाग घेतला मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. उद्याच्या भविष्यामध्ये या तुमच्या भागामध्ये मी पाहतोय काही काही अधिकाऱ्यांचे सुद्धा काही काही लोक पुढे पुढे करतात. जो अधिकारी असतो तो चुकीचा असतो, तुम्ही त्याचे पुढे पुढे करू नका ना. तो अधिकारी त्याच्या बायका पोरांसाठी खूप चांगला असतो, कारण त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये खूप माया गोळा केलेली असते. पण तुम्हाला न्याय कुठे देतोय, तुम्हाला सन्मान कुठे देतोय? त्यामुळे इथून पुढच्या कालखंडामध्ये या बाबतीमध्ये आपण सर्वांनी एकजूट व्हा. विकास कामं हा वेगळी प्रक्रिया, विकास कामासाठी आम्ही सदैव आपल्याशी कटिबद्ध आहोत. कदाचित हा तालुका ना भूतो ना भविष्य असा पुढच्या या 5 वर्षामध्ये घडेल, कारण फार मोठ्या पद्धतीची मोठी डेव्हलपमेंट आता होते आहे. त्याचा आराखडा आता मंजूर होईल व तो पर्यटनाचा सुद्धा होईल आणि तो विविध क्षेत्रामधून होईल. मी आपल्याला बोललो म्हटलं तर विषय तो फायनल झाला, कारण मी जे बोलतो ते अंतिम सत्य असतं. मी कधी कोणाला खोटं बोलत नाही, कारण या तालुक्याची अस्मिता हेच माझ्या आयुष्याची संपत्ती. कदाचित मी बाकी नेत्यांपेक्षा भिकारी असेल पैशाने, फार पैसा नाही शरद सोनवणे, इतर मंडळीपेक्षा फार कमी दर्जाचा पैसा माझ्या खिशामध्ये असेल, पण तेवर, स्वप्न, जिद्द, महत्वाकांक्षा आणि या तालुक्याच्या प्रती असलेली भावना ही महाराष्ट्राच्या उंचीवर आहे. आदित्य गेला, आपण एकजूट होऊया. आपल्या मनातली जात पहिल्यांदा बाजूला काढून ठेवूया. आणि स्थानिक नेत्यांना माझी विनंती आहे सर्वांना, महादेव गळे ठाकर सभेच्या विशेष, की बाबांनो, समाजाला तुमची गरज आहे आता एकजुटीची. तुम्ही आपापसात भांडू नका, सर्वांनी एकजूट व्हा. आपल्याला आपल्या सगळ्या असलेल्या मागच्या पिढ्यांची जी दुःख आहे ती दुःख आपल्याला कमी करायची आहे आणि समाजाला मात्र एक वेगळं स्थान द्यायचं आहे. आपल्या समाजाला मात्र सगळ्यात उंचीवर न्यायचं आहे. हा आपला समाज कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या आईवडिलांच्या कष्टाचा समाज हा मागं राहणार नाही. आदिवासी म्हणजे कोण आहे हो? तुम्हीच घरचे मूळचे रहिवासी आहेत. त्या भारताचे खरे नागरिक तुम्हीच आहात. डोंगर दऱ्यामधून राहून तुम्ही याचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि बिरसा मुंडा साहेबांनी जो त्याग केलाय, राघोजींनी जो त्याग केलाय, तो नुसता शब्दामध्ये सांगायचा प्रयत्न मेहरबानी करून कोणी करू नका. एकजूट व्हा. तुम्हाला शपथ आहे या सर्व क्रांतीवीरांची, आपण सर्वांनी मोठमातीच्या या सगळ्या आपापसातल्या भांडणाला आणि एकजूट व्हा. विकासाचा आराखडा तयार करा. ठाकर समाजाचा एक वेगळा विकास आराखडा तयार करा. आपल्या ठाकर समाजामध्ये कुठल्या वस्तूला काय कमतरता आहे याची एक यादी बनवा. त्यातला एक विशेष फंड आपण नेहमी सतत वर्षातून एकदा वेगळा ठेवू. आणि ठाकर समाजाचा आदिवासीला ट्रायबल एक वेगळा फंड शासनाने केला आहे, तसा ठाकर समाजाला 100% वेगळा फंड ठेवायचा निर्णय ही आमदारकी आजपासून करते. हे मला तुम्हाला ठाकर समाजाला आजपासून सांगायचे एवढी मी विनंती करतो आज आदितीच्या निमित्ताने. पण मात्र तुम्ही घराच्या बाहेर पडा.
नुसते फ्लॅक्सवर नको बाबांना, फ्लॅक्स फार वाईट आहे. आपला फोटो आणि आपणच पाहतो दिवसभरातून त्या फ्लॅक्सला, काय फायदा नाही त्या फ्लॅक्सचा हो. वाईट आहे हे सगळं. मी जरा जास्त खरं बोललो ना की कदाचित तुम्हाला ते पटलं पाहिजे म्हणून खरं बोललो. काय चुकलं असेल तर तुमचे माफी मागतो आणि त्याच्या असलेल्या पवित्र असलेल्या स्मृतीला अभिवादन करतो. सुरेश रावांना मी 100% जो आधार देणार आहे तो आधार त्याच्या कुटुंबामध्ये बसेल. त्या वाड्यामध्ये मी अनेक वेळा गेलेलो आहे, इथून मागे सुद्धा शाळेमध्ये गेलेलो आहे, मुलांमध्ये बसलेलो आहे. अलीकडच्या 3-4 वर्षामध्ये मला जाता नाही आलं. मध्यंतरी ते सारखे म्हणायचे की तो डोंगर आपल्या अंगावर येईल, भेगा पडल्यात. आपण परीक्षण सुद्धा अनेक वेळेला केलेलं आहे त्या भागामधून. तो निसर्गाच्या साथीने आपण सगळे मंडळी सहवास करतो. आपण सर्वजण एकत्र आलात. आज ही मोठी घटना महाराष्ट्रामध्ये गेली आणि खूप खेदाची बाब म्हणून दुर्दैवाने ते आपल्या वाट्याला आली. आपल्या काळे कुटुंबाला, आपल्या छत्रपती शिवरायांच्या भूमीला हे दुःख सहन करण्याची ताकद परमेश्वराने द्यावी. मी आपल्या सर्वांच्या वतीने किल्ले शिवनेरी आपला माणूस, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधानसभा आणि माझ्या तमाम असलेल्या मायबाप जनतेच्या वतीने भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी एकजुटीचा मंत्र घेऊन पुढे जाऊ एवढीच भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो. ओम शांती. जय शिवराय.